नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी ना ओल्या खोबऱ्याचा एक पदार्थ घेऊन आले. हा पदार्थ खूप चविष्ट लागतो. फक्त हा ना पदार्थ तुम्ही गरम गरमच खा, कारण थंड गरम गरम खाल्ल्याने चव त्याची खूप चांगली लागते. फक्त जरा थोडा थंड झाला की थोडासा घट होऊ शकतो, त्याच्यामुळे गरम गरमच हा पदार्थ खा. तर त्यासाठी मी तांदूळ घेतले. तांदूळ मी चार पाच तास अगोदर भिजत ठेवले होते, तर चांगले भिजलेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, एक छोटी वाटीभर मी तांदूळ घेतले भिजलेले. त्याच्यामध्ये आपल्याला एक पाव वाटीभर ओलं खोबरं घालायचं आहे आणि पाव वाटीभर आपल्याला गूळसुद्धा घालायचा आहे. गोड आपल्या आवडीप्रमाणे आपण घालू शकता. थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर वाटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही आहे. तर ह्या पद्धतीमध्ये मी हे वाटून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये मी पाणी वगैरे काही घालणार नाही. तुम्हाला वाटलं थोडंसं पाणी घालू शकता, पण जास्त पाण्याचा वापर करू नका. थोडंसं आता आपल्याला वेलची पावडर घालायची आहे आणि कुठलाही गोडाचा पदार्थ आपण केला तर त्याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. एक चमचाभर मी सफेद तीळसुद्धा घातले. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ असल्यामुळे हा पदार्थ थोड्या वेळाने जरा घट्ट होऊ शकतो, एक दोन तासांनी. त्याच्यामुळे हा गरम गरमच हा पदार्थ तुम्ही खा. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडासा कलर येण्यासाठी मी थोडीशी हळद घालते. हळद घालून झाल्यानंतर आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. तर आता मी एक तवा घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर नॉनस्टिकची कढई घेतली तरी चालेल. मी तव्यावर करून तुम्हाला दाखवते. थोडंसं तेल घाला किंवा तूप घाला आणि ह्याच्यावर आपल्याला गोल अशा पुरीच्या आकाराचे आपल्याला हे तयार करायचे. तर मी असं गोल आकारात छोटे छोटे आकाराचे करते. आल्या झाकण लावून आपल्याला दोन मिनटं असं वाफ काढून घ्यायची. बारीक गॅसवर करायचं आहे. तुम्ही पाहिजे तर हे पातळ करून सुद्धा घावणे जसे करतो ते घावण्याच्या पद्धतीत पण तुम्ही करू शकता. तर आता झाकण काढायचं आहे आणि आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. तर थोडंसं तेल आपण घालून घ्यायचं, पण आधी साईडला थोडंसं तेल आहे तेच मी तेल हे करते आणि वरूनसुद्धा तेल आपल्याला सोडून घ्यायचं आहे. आता पलटी करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूनी सुद्धा असंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एकदम झटपट तयार होतो आणि कमी प्रमाणात केलं तर अतिउत्तम आहे. आणि हा पदार्थ तुम्ही तांदळाच्या पिठापासून पण करू शकता. सेम जसं हे मी प्रमाण दाखवले तसंच करा. आता हे आपल्याला काढून घ्यायचं. दुसरीसुद्धा तुम्हाला मी ही पोळी काढून दाखवलेली आहे.
तर ह्या पद्धतीने हे सगळे मी करून घेते. तयार आहे झटपट अशी ओल्या खोबऱ्याची पोळी तयार करून घेतलेली. मुलांना संध्याकाळची जर भूक वगैरे लागली तर तुम्ही तांदळाचं पीठ असेल तर त्यापासून सुद्धा हा पदार्थ तुम्ही करू शकता आणि मुलांनासुद्धा आवडेल. छान आहे पदार्थ, नक्की ट्राय करा एकदा. आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मी दाखवत जाईल. धन्यवाद.